परभणी येथील उपोषण मैदानात दिनांक एकतीस जुलै रोजी अॅडव्होकेट विष्णू ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावा व मार्टीची स्थापना व्हावी याकरिता एक दिवसीय धरणे आंदोलन करून शिष्टमंडळासोबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले देशातील व महाराष्ट्रातील मुस्लिम समाज शैक्षणिक आर्थिक सामाजिक सांस्कृतिक राजकीय क्षेत्रात मागास होत चालला आहे सामाजिक न्याय व भूमिकेतून या मुस्लिम समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा मुस्लिम समाजाच्या अनेक मागण्यांपैकी माननीय उच्च न्यायालयाने मान्य केलेले शैक्षणिक क्षेत्रातील पाच टक्के आरक्षण ताबडतोब लागू करण्याची आवश्यकता आहे याशिवाय मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन व सवलतीची तसेच शिष्यवृत्तीसाठी मार्टी मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ही स्वायत्त संस्था स्थापन करणे आवश्यक असताना नुकतेच महाराष्ट्र शासनाचे अर्थमंत्री यांनी मार्टी स्थापनेच्या प्रस्तावावर या संस्थेची आवश्यकता नाही अशी टिप्पणी लिहून सदरील प्रस्ताव रद्द केले ही बाब निषेधनीय व चीड आणणारी असून जाणून बुजून मुस्लिम समाजावर अन्याय करणारी आहे सदरील प्रस्ताव राज्य शासनाने ताबडतोब मंजूर करणे आवश्यक आहे तसेच मुस्लिम समाजाला दहा टक्के आरक्षण देण्यात यावे मुस्लिम समाजाला पूर्ण आरक्षण मिळेपर्यंत अंतिमरित्या दोन हजार चोवीसमध्ये तत्कालीन आघाडी शासनाने आद्य देशावर मुस्लिम समाजात दिलेले पाच टक्के आरक्षणचे शैक्षणिक क्षेत्रात माननीय उच्च न्यायालयाने मान्य केले होते ते आरक्षण पूर्ण स्थापित करण्यात यावे महाज्योती सारथी बार्टींच्या धर्तीवर मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी मार्टीची मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट या स्वायत्त संस्थेची स्थापना करण्यात यावी मुस्लिम समाजाला आरक्षण मिळेपर्यंत या समाजातील विद्यार्थ्यांना उच्च व तंत्र शिक्षण तसेच वैद्यकीय व व्यावसायिक शिक्षणासाठी शैक्षणिक फी मध्ये पन्नास टक्के सवलत अर्थात शिष्यवृत्ती योजना सुरू करावी मागासवर्गीय सहकारी संस्थेच्या धर्तीवर अल्पसंख्याक सहकारी संस्था स्थापन व नोंदणीसाठी कायदा करण्यात यावा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी उर्दू घर व मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक सभागृह हो उभारण्यात यावे न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा आयोग सच्चर समिती मेहमूद उर्र रेहमान समिती या तिन्ही समितीने मुस्लिम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या सर्व शिफारशींची अंमलबजावणी करण्यात यावी अशा सात मागण्यांचा उल्लेख जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आला दिलेल्या निवेदनावर ॲडव्होकेट विष्णू ढोले यांच्यासह अनेक नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत महाराष्ट्र शासनाने तत्कालीन विधानसभेमध्ये मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीचं विधेयक पारित केलेलं होतं आणि त्या विधेयकाला मान्यवर उच्च न्यायालयाने सुद्धा शिक्षणामध्ये मुस्लिमांना आरक्षणाची अत्यंत आवश्यकता आहे असं आपलं मत नोंदवलेलं असताना आज पावे तो त्या आरक्षणाची अंमलबजावणी मात्र या सरकारने किंवा कोणत्याही सरकारने केलेली नाही खऱ्या अर्थाने वंचित दुर्लक्षित शोषित की मुस्लिम समाज नकोय असा परकड सवाल त्या वित्त मंत्र्याला या ठिकाणी विचारला गेला पाहिजे आणि केवळ आपण मत देणारे लोक नाहीत तर आम्ही आमचे अधिकार मागणारे लोक आहोत हे सुद्धा या ठिकाणी आपण सांगणं गरजेचं आहे मुस्लिम समाजाला पाच टक्के न्यायिक आणि मूलभूत आहे तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे आज या ठिकाणी हे धरणे आंदोलन त्याच निमित्ताने आम्ही करत आहोत दिवसा अगोदर तुम्ही मोर्चाच्या चर्चा केली होती पण मोर्चा रद्द काय झाले ह्या आज एकतीस तारखेला खऱ्या खरं तर कलेक्टर ऑफिसवर एल्गार मोर्चाचं नियोजन केलेलं असताना प्रशासनाने कुणाच्या दबावाखाली त्या मोर्चाला परवानगी नाकारली ते त्यांनाच माहीत आहे परंतु त्या मोर्चाला परवानगी नाकारल्यामुळे आम्हाला नाही या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी करावं लागत आहे